अभिनेत्री shreya bugde सध्या मराठी मनोरंजन विश्वातली कॉमेडी क्वीन म्हणून ओळखली जाते. तर तिची प्रचंड मोठी अशी फॅन फॉलोईंग आहे. तर श्रेयानं काही वर्षांपूर्वी पटकथा लेखक आणि प्रोड्युसर निखिल sheth यांच्याशी विवाह केला होता. अनेकदा सोशल मीडियावर दोघांचेही बरेचसे रोमॅन्टिक फोटोज आपल्याला पाहायला मिळतात. पण श्रेया आणि निखिल यांची लव्ह स्टोरी नेमकी आहे तरी कशी, तर दोघे एकमेकांना कसे भेटले जाणून घेऊयात आजच्या लव्ह स्टोरीमधून. सध्या चला हवा येऊ द्या या शोमधून कॉमेडी क्वीन म्हणून ओळखली जाणारी श्रेया यापूर्वी बऱ्याच मालिकांमध्ये झळकली होती. मूळची अलिबागची असलेल्या श्रेयाचं संपूर्ण बालपण आणि शिक्षण मात्र पुण्यात झालं होतं, तर कामानिमित्त ती मुंबईत असते. तर निखिल आणि श्रेयाची पहिली भेट सुद्धा मुंबईतच झाली होती. निखिलनं बऱ्याच मालिकांसाठी क्रिएटिव्ह हेड तसेच लेखक, प्रोड्युसर म्हणूनही काम केलंय. तर त्यावेळी श्रेया अभिनयात आपलं नाव आजमावण्यासाठी प्रयत्न करत होती. तो काळ होता दोन हजार अकराचा. बैरी पिया या मालिकेत निखिलनं श्रेयाला पहिल्यांदा पाहिलं होतं. त्यानंतर मांडला दोन घडींचा डाव या मालिकेसाठी निखिलनंच श्रेयाचं नाव सुचवलं होतं. श्रेया आणि निखिलची पहिली भेट दोन हजार अकरा वर्षाच्या सुरुवातीच्या काळात झाली होती. हे दोघेही मांडला दोन घडींचा डाव या मालिकेत काम करत होते. श्रेयाची मालिकेत महत्त्वाची भूमिका होती, तर निखिल मालिकेच्या क्रिएटिव्ह टीमचा भाग होता आणि याच मालिकेच्या सेटवर दोघांचीही पहिली वहिली भेट झाली होती. पण पहिल्याच भेटीत निखिल अतिशय उद्धट असल्याचं श्रेयाला वाटलं होतं. पण हळूहळू निखिलची ही इमेज बदलत गेली. तर निखिलचं श्रेयाच्या मेकअप रूममध्ये येणं जाणं सुद्धा वाढू लागलं होतं. तिथे आल्यानंतर निखिल श्रेयाची डायरी वाचायचा. त्यावेळी हा मुलगा माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय अशी श्रेयाची रिॲक्शन होती. तर मालिका सुरू झाल्यानंतर पाच महिन्यांनी निखिलनं ही मालिका सोडली आणि त्यानंतर दोघांचा अनेक महिन्यांसाठी संपर्क तुटला. तर काही महिन्यांनी गुंतता हृदय हे ही मालिका सुरू झाली. तर या मालिकेचा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर होता तो निखिल. मालिकेच्या नामावलीत निखिलचं नाव बघून श्रेयानं त्याला फोन केला आणि मालिकेचा प्रोमो छान झालाय अशी कॉम्प्लिमेंट सुद्धा दिली. आणि त्याचवेळी या मालिकेचं पहिलं शेड्यूल संपलं होतं आणि त्यानंतर आता आपण पुण्यात आलोय असं निखिलनं श्रेयाला सांगितलं. आणि या फोन कॉल नंतर हळूहळू दोघांमध्ये संवाद वाढू लागला. तर त्याच काळात निखिलच्या घरचे त्याच्यासाठी लग्नासाठी मुली शोधत होते. तेव्हा निखिलनं श्रेयाला तू सिंगल आहेस का असं विचारलं आणि त्यावर श्रेयानं सुद्धा हो असं उत्तर दिलं. आणि त्यानंतर निखिलनं थेट श्रेयालाच लग्नाची मागणी घातली. निखिलसाठी हे लव्ह ॲट फर्स्ट साईट होतं. त्यानंतर काही काळ दोघांनीही एकमेकांना डेट केलं, एकमेकांना समजून घेतलं आणि त्यानंतर लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदा साली दोघांच्याही घरच्यांच्या सहमतीनं दोघांचंही लग्न झालं.
अगदी मराठमोळ्या पद्धतीनं हा विवाह पार पडला. तसेच अगदी धूमधडाक्यात दोघांचंही लग्न झालं. श्रेयाच्या लग्नासाठी मराठी टीव्ही आणि चित्रपटसृष्टीतील बऱ्याच कलाकारांनी सुद्धा हजेरी लावली होती. अभिनेता पियुष रानडे श्रेयाचा मानलेला भाऊ आहे. तिच्या मेहंदी, संगीत, हळदीपासून ते लग्न आणि पाठवणीपर्यंतच्या सगळ्या विधींना पियुष हजर होता. याशिवाय मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित देखील श्रेयाची अगदी जवळची मैत्रीण आहे. तिनं देखील लग्नाच्या प्रत्येक विधीला हजेरी लावली होती. याशिवाय अभिनेते आनंद इंगळे, मृणाल दुसानीस, अभिज्ञा भावे, प्रिया मराठे असे अनेक सेलिब्रिटी श्रेया आणि निखिल यांना शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले होते. श्रेया आणि निखिल यांच्या लग्नाला आता नऊ वर्ष उलटली आहेत, तर दोघांचाही अगदी सुखाचा संसार आहे. तेव्हा निखिल आणि श्रेयाची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.